पारंपरिक शेतीला बगल देत सोलापूरच्या पापरी गावातील समाधान भोसले पेरू उत्पादनाकडे वळले. मार्केटमध्ये वाढत्या पेरूच्या मागणीमुळे त्यांना आज हमखास नफा मिळतोय. आज त्यांनी पारंपरिक पिकांऐवजी पेरूचे क्षेत्र वाढवले आहे.
तर मी या 2-3 वर्षामध्ये पेरूकडं जास्त लक्ष केंद्रित केलेलं आहे. याचं कारण म्हणजे ह्याला वाढत चाललेली प्रचंड मागणी आणि ह्याची उत्पादकता म्हणजे एकरी जे टनेज आहे ते खूप चांगल्या पद्धतीने येतं. एकरी सर्वसाधारणपणे 10-15 टनापासून ते 30 टनापर्यंत प्रति एकर ह्याचं मी उत्पादन घेतो.
योग्य वेळेत बागेची छाटणी झाली तरच पुढील प्रक्रिया वेळेत होऊन पेरू मार्केटमध्ये दाखल होत असतो. ही प्रक्रिया काय आहे, हार्वेस्टिंगचा कालावधी किती आहे हे जाणून घेऊयात.
साधारण लागवडीनंतर एक वर्षभर आपण पेरूची चांगल्या पद्धतीने वाढ करून घेतो. झाडाची वाढ झाल्यानंतर एक वर्षानंतर आपण ह्याची छाटणी करतो. छाटणीनंतर 6 महिन्याने मार्केटसाठी तो पेरूचा प्लॉट तयार होतो. तर ह्याची छाटणी प्रत्येक वर्षीच करावं लागते, म्हणजे बहार धरण्याची जी प्रक्रिया आहे ती छाटणी केल्यानंतर चालू होते. छाटणी केल्यानंतर त्याला नवीन फूट येते आणि त्याच्यानंतर फुलकळी येऊन तिथून बहाराची प्रक्रिया चालू होते आणि हा काळ साधारण तो 5.5 ते 6 महिन्याचा असतो. म्हणजे छाटणी केल्यापासून 6 महिन्यानंतर त्याचं हार्वेस्टिंग चालू होऊन मार्केटिंग चालू होतं.
पेरू लागवडीसाठी उत्पादन खर्च किती आहे आणि त्यातून उत्पादन किती मिळते याबाबत सखोल माहिती जाणून घेऊयात.
साधारणपणे याचा खर्च प्रति एकर 2.5 ते 3 लाखापर्यंत जातो. मग त्याच्यामध्ये छाटणीपासून मार्केटिंगपर्यंतचा रोग, किडी, खतं, औषधे ह्याचं व्यवस्थापन आणि ह्याच्याबरोबरच ह्याचा मोठा जो खर्च आहे तो मोठा खर्च फोम, कॅरीबॅग आणि लेबर कॉस्ट हा असतो. तर हा जो खर्च आहे तो तुमच्या झाडावरती किती फळं आहेत ह्याच्यावर डिपेंड राहतो. सर्वसाधारणपणे आपण जर 150 फळं जर झाडावर पकडली तर हा खर्च 3-3.5 लाखापर्यंत जातो टोटली. आणि ज्या झाडाला 150 फळं आपण लोड घेतो आहे त्याचं कमीत कमी 30 ते 40 टनापर्यंत ॲव्हरेज जातं प्रति एकर. आणि 30 लाख रुपये जरी मग आपण पकडले तर कमीत कमी 10-12 लाख रुपयेपर्यंत तरी आपल्याला उत्पन्न मिळू शकतं याच्यातून. आता सर्वसाधारणपणे आमचं हे जे 2 वर्षाच्या पुढील वय असणारी झाडं आहेत त्याचं प्रति झाड आम्ही एका झाडाला 150 ते 180 फोम बसवतो आहे आणि एका फळाचं सरासरी वजन 250 ग्रामपासून ते 700-800 ग्रामपर्यंत असतं. ॲव्हरेज आम्ही 400 ग्रॅम एका फळाचं वजन घेतो. तर सर्वसाधारणपणे 150 फळं जर आपण ॲव्हरेज पकडली तर 70 ते 75 किलो मोठ्या झाडापासून मला प्रति झाड ॲव्हरेज मिळतं. ह्याचं जे मार्केटिंग आहे ते आम्ही जागेवरूनच करतो. त्याचे व्यापारी अगोदर माल बघतात, माल बघितल्यानंतर क्वालिटीनुसार त्याचा रेट ठरतो आणि त्याचं हार्वेस्टिंग जागेवरच होतं, जागेवरूनच लोडिंग होतं आणि त्याचं पेमेंट जागेवर केलं जातं. तर याच्यामध्ये सर्वसाधारणपणे दराचा जर आपण विचार केला तर लोकल मार्केटमध्ये प्रति किलो खाली 30 रुपयेपासून ते जास्तीत जास्त 90-100 रुपयेपर्यंत प्रति किलोचा रेट मिळतो. आणि युरोप एक्सपोर्ट किंवा दुबई एक्सपोर्टचा जर आपण विचार केला तर त्याला प्रति किलो 105पासून ते 130 रुपयेपर्यंत प्रति किलो रेट मिळतो आहे.
समाधान भोसले यांनी उत्पादित केलेले पेरू देशातील मार्केटसोबतच देशाबाहेर देखील निर्यात होत आहेत. त्यासाठी ते विशेष काळजी घेतात.
या 2 वर्षामध्ये दुबईसाठी आणि युरोपसाठी असेही प्लॉट बनवलेले आहेत. तर त्याच्यासाठी रेसिड्यू फ्रीचाही प्लॉट मी बनवलेला आहे. आता जो आपल्यासमोर आहे तो प्लॉट रेसिड्यू फ्री बनवलेला आहे आणि ह्या प्लॉटला 125 रुपये प्रति किलो या किमतीने मागणी झालेली आहे.
योग्य नियोजन, कष्ट करण्याची जिद्द असेल तर शेतकऱ्यांनी पेरू उत्पादनाकडे वळायला हरकत नसल्याचा सल्ला समाधान भोसले यांनी दिलाय.
मी आता नवीन शेतकऱ्यांना हे सांगेल की बाहेर जर आपण परिस्थिती बघितली तर नोकऱ्या सहजासहजी मिळत नाहीत आणि जरी मिळाल्या तर त्या पद्धतीनं महागाईचा विचार केला तर पुरेसा पगार मिळत नाही. तर तरुण शेतकऱ्यांना मी एवढं सांगू इच्छितो की जर तुमचे घरचे आईवडिलांची जमीन असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही फळबागेसारखं एखादं पीक घेऊन त्याच्यामध्ये नवीन प्रयोग करून चांगल्या पद्धतीचं उत्पादन काढून तुम्ही तुमच्या नोकरीपेक्षाही याच्यातून जास्त उत्पन्न काढू शकाल.